नमस्कार, मी पुष्पलता अनिल सिंग मेहेर, शब्द सह्याद्री साहित्य प्रतिष्ठान लासूर स्टेशनच्या माध्यमातून मला आजचे हे व्यासपीठ उपलब्ध झालेले आहे. कविता म्हणजे काय? उत्कंठ भावनेतून कल्पना निर्माण होणे त्यालाच कविता असे म्हणतात. तसं बघितलं तर मला कविता केली जात नसते, कविता होऊन जात असते. कविता केली जात नसते, कविता होऊन जात असते. रणांगणात लढणाऱ्या शूरवीर पुत्र व पतीच्या रणांगणात लढणाऱ्या शूरव शूरवीर पुत्र व पतीच्या पत्नी व आईच्या अश्रूतून कविता जन्म घेते. पत्नी व आईच्या अश्रूतून कविता घेते. वेदनाशील हृदयातून व्यक्त न करता येणाऱ्या वेदनाशील हृदयातून व्यक्त न करता येणाऱ्या त्यांच्या मुक्त भावनेतून कविता जन्म घेते. कविता केली जात नसते, कविता होऊन जात असते. कविता केली जात नसते, कविता होऊन जात असते. रमणीय निसर्गातून रमणीय निसर्गातून फलफुलांनी बहरलेल्या मनमोहक सृष्टीतून कविता जन्म घेते. कविता केली जात नसते, कविता होऊन जात असते. कविता केली जात नसते, कविता होऊन जात असते. वंदनीय सृष्टीतील प्रा प्राणीमात्रा मात्रांच्या सुखदुःखांच्या क्षणचित्रे विविध रंगाने रंगवीत कविता जन्म घेते. कविता केली जात नसते, कविता होऊन जात असते. वंदनीय मातापितांच्या वंदनीय मातापितांच्या गुरुजन गुणीजनांच्या संतरूपी मनांच्या अमृत वचनातून कविता जन्म घेते. कविता केली जात नसते, कविता होऊन जात असते. कविता केली जात नसते, कविता होऊन जात असते. धन्यवाद सर. फक्त दोन शब्द सांगायचे आहेत.